नमस्कार, हृदया किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवूया कुट्टाचे वांगे. आपण आज आता आपण वांगे चिरून घेऊ. चला मग आता आपण वांगे चिरून घे घेऊ. आपले वांगे आता चिरले गेलेले आहे. चला मग आता आपण त्यात मीठ भरून घेऊ. वांग्यांमध्ये मीठ भरून घ्यायचं, म्हणजे वांगे आळणी नाही लागत. वांग्यांमध्ये आपण आता मीठ भरून घेतलेलं आहे. चला मग आता आपण पुढची रेसिपी बघू. कुट्टाचे वांगे बनवण्यासाठी आपण शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण मिक्सीमध्ये कूट शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. आणि आपण खरपूस भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, तेजपान घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, टमॅटो घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे आणि खडा मसालाही घेतलेला आहे. आता आपण या यांचं मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊ आपण यांची. पण आता कांदे टमॅटो काढून घ्यायचे. मिक्सरमध्ये आपण पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण वांगे वाफवण्यासाठी कढाई ठेवलेली आहे, तेलही ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण त्यात वांगे सोडू. सगळे वांगे सोडायचे त्यात. आपण वांगे आता वाफेवरती ठेवलेले आहे. आता दहा मिनिटं आपण त्यांना वाफून घेऊ. त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आपण शेंगदाण्याचं कूटही करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपले वांगे मस्तपैकी वाफेवरती झालेले आहे. आपण आता त्यांना एक डिशमध्ये काढून घेऊ. तर आपण यात तेजपान टाकूया, त्यानंतर जिरं, त्यानंतर आपण ही जी ग्रेव्ही बनवली होती ती टाकूया. चला आपण यात आता हळद टाकून घेऊ, चटणी टाकून घ्यायची आपण. त्यानंतर आपला हा घरगुती मसाला आहे, हाही आपला घरगुती मसाला आहे. धना पावडर, त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याला आपण छान परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे त्याला. मिक्स झालेला आहे मसाला. आता त्याला मस्त छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. यामध्ये आपण फ्रेश क्रीमही टाकायची आहे, तिला आपण मिक्स करून घेऊ. मसाला होण्यासाठी आपण त्यात थोडं पाणी मिक्स करू. पाणी मिक्स केल्यानंतर त्याला छान परतून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. आपण त्यावरती झाकण ठेवून घेऊ पाच मिनिटासाठी. आता आपण मसाला बघून घेऊया. आपला मसाला आता मस्तपैकी झालेला आहे. आपल्या मसाल्याला मस्तपैकी आता तेल सुटलेलं आहे छान. आता आपण यात वांगे टाकू. आपण सगळे वांगे यात टाकून द्यायचे.
आपण यात सगळे वांगे आता टाकून घेतलेले आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून घ्यायचं पाच मिनटं, म्हणजे ते छान वाफेवरती होतील. आता आपण बघू आपले वांगे झालेले आहेत की नाही. तुम्ही बघू शकता आपले वांगे मस्तपैकी झालेले आहे, छान झालेले आहे. आता आपण त्यात कूट टाकून घेऊ. तर आपण त्यात कूट टाकतोय. आपण आता मिक्स करून घेऊ छानपैकी.
आपले वांगे आता मस्तपैकी झा झालेले आहेत छान. आता आपण त्यांना डिशमध्ये काढून घेऊ.
छान आपले आता कुट्टाचे वांगे झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.